भाऊ नमस्कार.
शेणेचा ना.
नमस्कार. काय चाललंय सध्या? पाऊस काय म्हणतोय?
भरपूर पाऊस आहे.
भरपूर पाऊस. इकडे बिबट्या वगैरे आहे की नाही?
आहे आहे आहे.
बिबट्या आहे?
भरपूर बिबटे आहेत.
काय नुकसान वगैरे झालं का?
तसं नाही का अजून.
अजून काय नाही?
नाही.
आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकीमध्ये तुमच्या तालुक्याचे उमेदवार शिवाजी आढळराव यांना मतदान कमी झालं, कशामुळे?
हं. हं. कमी झालं. पक्ष बदली केलं म्हणून.
पक्ष बदलला?
हां, पळापळी केली इकडे तिकडं.
अच्छा, मग कोणाला मतदान केलं नका सांगू?
नाही केलं ना, कोल्हेला केलं.
अच्छा, कोल्हे साहेबांना केलं.
हा, केलं.
आता मला सांगा, आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, कोण कामाचा माणूस?
हां. आता जो उभा राहील त्याच्यावर डिफेंड राहील ना.
आता देवदत्त निकम आणि दिलीप वळसे पाटील दोघांचा सामना होण्याची शक्यता आहे.
देवदत्त निकम. देवदत्त निकम.
कोण कामाचा माणूस?
आहे आहे कोणी आपला वळसे पाटील कामाचा आहे, पण तो BJPमध्ये गेला. BJP एकदम गद्दार पक्ष आहे,
BJPला साथ दिली त्यांनी,
म्हणूनच त्याला मतदान नाही करायचं.
म्हणजे वळसे पाटलांना मतदान नाही?
नाही करायचं.
कोणाला मतदान? देवदत्त निकम.
देवदत्त निकम.
देवदत्त निकम यांनी अशी काय कामं केली?
काम नाही, पण तो याचा माणूस आहे ना, पळापळी नाही केली, तो फिक्स माणूस आहे राष्ट्रवादी शरद पवारचा.
म्हणजे निष्ठा पाहिजे, विकास झाला नाही तरी चालेल, निष्ठा पाहिजे.
निष्ठा पाहिजे. निष्ठा पाहिजे.
भाऊ तुम्हाला काय वाटतं, कोण विजय झाला पाहिजे?
मला नका विचारू.
का तुम्हाला मत नाही?
मला मतदान आहे ना.
मग काय मत मांडायला अडचण काय?
अडचण काहीच नाही.
कोण आमदार व्हावा?
आमदार जो कामं करेल त्याने आमदार व्हावं.
35 वर्ष दिलीप वळसे पाटलांनी काही कामं केली?
मला माहीत नाही.
तुम्ही राहता कुठे?
इथंच राहतो मी.
शरद पवारच्या अंडरखाली काम केली.
इथंच राहतात. मग इथे इकडे विकास झाला नाही तालुक्यात?
हां.
अहो तालुक्यात विकास झालाय का? आपण मी म्हणत नाही तुम्ही वळसेंच्या बाजूने बोला किंवा
विकास तुम्ही म्हणताय ना असा, तुम्ही मग विकास डिफाईन करा आधी. विकास कशाला म्हणतात?
साहेब रस्ते झाले तालुक्यामध्ये, तालुक्यात रस्ते झाले, धरणं झाली, झालीत का असा माझा प्रश्न आहे.
मग मी तुम्हाला सांगेल की मी विकास झालाय का नाही. हां, रस्ते एकच मिनटं. हॅलो.
तोपर्यंत मी यांच्याशी बोलतो. भाऊ काय कोण आमदार झालं पाहिजे, वळसे साहेब की देवदत्त निकम?
माझं दोन्ही नंबर पाठवलं तरी चालेल, काही इश्यू नाही.
महाविकास आघाडीचा घटक म्हणून देवदत्त निकमांना आमचं प्राधान्य आहे. आता
मगाशी इथे एक जण गृहस्थ असं म्हणाले की दिलीप वळसे पाटलांची कामं खूप आहेत, परंतु त्यांनी पुन्हा पवार साहेबांकडे यावं.
हॅलो. तुमचं हा या नंबरवर पाठवलं तरी चालेल.
पवार साहेबांना अशा गद्दार नेत्यांची गरज नाही आहे मुळतः. असे 100 वळसे पाटील साहेब एका दिवसात तयार करू शकतात, त्यांनी ते लोकसभेला दाखवून दिलेलं आहे. आता जो आढळरावांचा नंबर लागला आहे तो काही दिवसांत वळसे पाटलांचा लागणार आहे. त्याची स्वप्नही त्यांना पडायला लागली ते, त्याच्यामुळं ते आता चलबिचल चालू आहे, पण त्याचा उपयोग होणार नाही. जनता कंटाळलेली आहे वळसे पाटलांना.
आढळरावांना आंबेगावकरांनी का नाकारलं?
आंबेगावकर असून सुद्धा नाकारल्या याच्यात दादांचा अहमपणा नडला. मागच्या इलेक्शनला आम्ही स्वतः त्यांना मतदान केलेलं. मागच्या इलेक्शनच्या आधी 2 वर्ष म्हणजे 2 टर्म त्यांच्या, 2 ते 3 टर्म प्रत्येक कार्यक्रमाला ते इथं हजर असायचे, परंतु चौकार मारायच्या दिवशी किंवा चौकार मारायच्या वेळी त्यांना गरज वाटली नाही मतदारांची.
इंटर.
त्यांना वाटलं की हे आपलं पॉकेट मतदान आहे, पण शेवटी मतदार राजा आहे, काय करायचं कधी काय करायचं ते तो समजून घेतो. त्यांची जागा.
वळसे पाटलांनी 35 वर्षामध्ये तालुक्यामध्ये विकास खूप केलाय असे त्यांचे चाहते म्हणतायत.
त्यांचा विकास मूळतः त्यांच्या कार्यकर्त्यांपुरता मर्यादित राहिलेला आहे. सर्वसामान्य जनतेला म्हणावा असा उपयोग नाही झाला त्याचा. आता तुम्ही वेगळ्या कामानिमित्त इथं आलेले, पण तुम्ही पाहिले हा रस्ता 35 वर्षात किमान 30 वर्ष तरी त्यांना मतदारांनी मतदान दिलेले, पसंती दिलेली.
या रस्त्याचं काम करा अशी कधी मागणी केली?
ह्या रस्त्याचं काम आढळराव पाटलांनी केलेलं.
आणि वळसे साहेबांकडे तुम्ही कधी गेलात की बाबा?
केलेली. आता त्याची मला वाटतं 2 निविदा तयार आहेत, एक 25 लाखाचं, एक 20 लाखाचं, असे 2 फंड पडलेले आहेत.
म्हणजे कामाला मंजुरी मिळाली तरी नाराज,
मंजुरी मिळालेली आहे. नाराजी आहे, पण ते लोकसभा पुढ्यात ठेवून त्यांनी तो हे केलेलं आहे. शेवटच्या 6 महिन्यामध्ये हो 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 तो हेतू समोर ठेवून केलेले आहे.
म्हणजे हेतू डोळ्यासमोर ठेवून मंजुरी दिली. वळसे पाटलांचं काय काय चुकतं आणि काय काय दुरुस्त करायला पाहिजे?
वळसे पाटलांना जनता एवढं स्वीकारते तर त्यांनी ग्राउंड लेवलला काम करणं गरजेचं आहे. ते बरेच वर्ष मंत्री राहिलेले आहेत, त्या मानाने त्यांनी जे काम करायचं, समजा मूलभूत सुविधा तुम्ही देतात, त्याच्यामध्ये पश्चिम पट्टा पाहिला असेल, आज तिकडे पाण्याची एकदम बिकट अवस्था आहे. आज आमच्या इथं जो डिंबेचा जो कॅनल येतोय त्या कॅनलला पाणी पश्चिम पट्ट्यातून येतं, परंतु आमचे ते आदिवासी बांधव आहेत आज उपाशी आहेत. समजा त्यांना वळसे पाटलांना तिकडचं एकट्टी मतदान होतं असं म्हटलं जातं, पश्चिम पट्ट्यावरती ते निवडून येतात, पण तिकडचे जे लोक आहेत ते वळसे पाटलांवरती नाराज काय हे त्यांनी स्वतः तिथं जाऊन जाणून घेतलं पाहिजे.
आत्मचिंतन करावं, त्यांना भेटावं.
हो, भेटलं पाहिजे.
आता वळसे पाटलांची जी सेकंड फळी आहे त्यांच्याकडनं काय अपेक्षा?
आता त्यांची जी पुढची फळी जी आहे त्याच्यात तर बरेचसे जण गुंड प्रवृत्तीचे आहेत, गुंड प्रवृत्तीचे
गुंड प्रवृत्तीचे? कोण आहे गुंड प्रवृत्तीचं?
त्यांच्या घरातूनच सुरुवात आहे. निरगुडसरच्या एक स्थानिक इलेक्शनमध्ये गावागावात वाद झाला होता, दलितांना त्यांच्या घरातील व्यक्तींनी मारहाण केलेली, त्याचे सोशल मीडियावरती पडसाद उमटले होते. त्याचप्रकारे इतरही अनेक त्यांचे आजूबाजूची गावं आहेत किंवा त्यांचं वर्चस्व असणारी गावं आहेत, तिथं बाकीच्या पक्षाला किंवा सर्वसामान्य लोकांना न्याय मिळत नाही. अशीच काहीशी अवस्था आमच्या कळंब गावात देखील आहे. कळंब गावामध्ये वळसे पाटलांचं बरंचसं वर्चस्व आहे किंवा त्यांच्या पक्षाचे नेते जास्त आहेत. सर्वसामान्य जनता गेल्या 2 इलेक्शनमध्ये आमच्या स्थानिक ग्रामपंचायतच्या इलेक्शनला त्यांच्या गटाच्या बाजूने कौल देत नाही. याच्यातून त्यांनी समजून जायचं की लोक विरोधात चालले.
देवदत्त निकम यांनाच पसंती का?
देवदत्त निकमांना पसंती देण्याचं कारण असं आहे, ते वळसे पाटलांचा उजवा हात म्हणून उदयास आलेले आहेत. परंतु ज्या वेळेला महाविकास आघाडी तयार होत होती किंवा झाली, त्याच्यानंतर राष्ट्रवादी आणि शिंदे गटाने BJPला पाठिंबा दिला. त्यावेळेला शरद पवार साहेबांचा मानसपुत्र म्हणून समजले जाणारे वळसे पाटील, लोकांना अपेक्षा होती की ते पवार साहेबांना जखम देणार नाहीत, करणार नाही. त्यांनी असा काही आघात केलाय का पवार साहेब ते मरणापर्यंत ध्यानात ठेवतील, असा विषय आहे.
झालेली जखम दुखापत भरून निघणार नाही.
नाही निघणार.
मावशी नमस्कार.
उठून उभी राहा.
कोण आहे आपल्या तालुक्याचे आमदार?
आंबेगावचे आमदार कोण आहेत मावशी? नाही माहिती. कोण होईल आंबेगावचा आमदार?
आंबेगावचा आमदार तो होईल ज्याला जनता निवडून देईल.
साहेब, हे कसं आहे एक लक्षात घ्या.
हो, कसं आहे ऐका मी सांग.
खूप बरं, चला तुमचं म्हणणं, तुमचं उत्तर मला पटलं.
हां हां.
कोणाला निवडून दिलं पाहिजे?
<laughs> हा बघा, ठीक आहे. आता कोणाला निवडून दिलं पाहिजे विधानसभा?
तुम्हाला दोन नावं सांगतो.
नाही नाही, नावं नाही, नावं सांगू नका तुम्ही, कारण आमदार कोणी पण होऊ शकतो उद्या.
इच्छुक नाही नाही, इच्छुक जे आहेत ना.
इच्छुक जे आहेत ना, माझं उत्तर ऐका तुम्ही काय ते, ठीक आहे.
बोला बोला.
मी मुळात आहे ना, आता लोकशाही असते, कोणी पण फॉर्म भरू शकतं, बरोबर. आता लोकसभेमध्ये ऐका ना, मी काय सांगतो ते तर ऐका माझं म्हणणं तुम्ही.
साहेब, फॉर्म जरी 100 आले ना. बोला ना साहेब, बोला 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 बोला.
आता केंद्रामध्ये भाजप सरकार आहे, ठीक आहे. उद्या भाजप सरकार पडलं, ठीक आहे. उद्या जर भाजप सरकार पडलं तर सगळे जे नेते बाहेर गेलेले आहेत ना, ते सगळे नेते वापस येतील, ठीक आहे. मग त्यावेळेस आत्ता जे लोक बोलतात आहे देवदत्त निकम, त्यावेळेस परत काय होणार आहे का, ते मग परत दिलीप वळसे पाटलाला निवडून देणार आहेत, ठीक आहे. आणि हे जे चक्र आहे हे सारखं परत चालू राहणार आहे सेम.
साहेब, आपला प्रश्न सरळ होता.
सर्व प्रश्न आहे, मी तुम्हाला तेच सांगतो मी तुम्हाला, कारण ह्या प्रश्नाचं सरळ उत्तर देऊच शकत नाही.
विधानसभा लोकांनी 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 तुमच्या उत्तराचा काय अर्थ घ्यायचा?
आपण आमदार खासदार, ऐका ना, आपण आमदार खासदार निवडून देतो आणि ते काय करतात, तुम्ही उत्तर द्या आता मला याचं.
एक लक्षात घ्या, जो माणूस निवडून जातो त्यांनी मतदारांचा कल पाहून मी दुसऱ्या गटात जाऊ का नको का हे मतदारांना विचारायला हवं.
हां, कोण पाहते? नाही पाहत कोणीच, कोणीच पाहत नाही.
जे विचारत नसतील त्यांना जागा दाखवायला हवी.
अहो, ज्या पक्षातून निवडून येतात त्या पक्षप्रमुखांना विचारत नाही तर मतदार तर गेले, उडतच गेले.
भाऊ, माझा प्रश्न असा आहे,
मी त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तरच देऊ शकत नाही की आमदार खासदार कोण होईल ते. आलं का लक्षात तुमच्या?
म्हणजे आंबेगावचा आमदार कोणी पण होऊ शकतो?
कोणी पण होऊ शकतो.
दिलीप वळसे पाटील, देवदत्त निकम दोन्ही योग्य नाही?
दिलीप वळसे पाटीलही होऊ शकतो, दिलीप वळसे पाटीलही होऊ शकतो आणि देवदत्त निकमही होऊ शकतो. डिपेंड करतं की केंद्रातलं सरकार किती दिवस चालतंय.
सध्या तर आहे ना सत्तेवर.
हा, मग विधानसभा तोपर्यंत तेव्हा मला विचारा, ज्यावेळेस आता विधानसभा लागेल ना, हां, ज्यावेळेस 3 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतर मला तुम्ही हा प्रश्न विचारा, त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की कोण येईल तिथे निवडून.
साहेब, विधानसभा आता विधानसभा साहेब, विधानसभा 3 महिन्यावर आल्या आहेत. 3 महिन्याच्या आत केंद्र सरकार पडेल. अहो, तो प्रश्न विचारेपर्यंत विधानसभेच्या निवडणुका झालेल्या असतील भाऊ.
नसतील झालेलं, कसं काय? 3 महिने आहेत ना अजून, तुम्हीच तर सांगितलं.
साहेब, मग केंद्राचं सरकार 3 महिन्याच्या आत पडेल?
पडू शकतं का नाही पडू शकत?
अच्छा, पडू शकतो. मावशी, आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हा.
दिलीप पाटील, दिलीप पाटील होते.
दिलीप वळसे पाटील साहेब. आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. आंबेगावचा आमदार कोण हवा? दोन नावांची चर्चा होते, देवदत्त निकम आणि वळसे पाटील. पुन्हा वळसे पाटील पाहिजे की देवदत्त निकम पाहिजेत?
याचा विकास चांगला होता आला आतापर्यंत.
कोणी विकास केला आतापर्यंत?
दिलीप पाटील साहेब.
दिलीप वळसे पाटलांनी. मग पुन्हा दिलीप वळसे पाटील पाहिजेत?
पाहिजेत, पण आता मतदारसंघावरती आहे ना.
तुम्हाला काय वाटतं?
देवदत्त निकम आपलाच आहे आणि वळसे पाटील आपलेच आहे साहेब.
दोन्ही आपलेच.
हां.
जो निवडून येईल तो आपला.
हां, मतदारसंघावरती राहतं ना नक्की कोण.
हा, तर लोक काय निर्णय घ्यायचा तो घेतील.
हां, आपल्याला वाटतं बा दिलीप साहेब यावं निवडून, त्यांनी आता पण भरपूर कामं केली, भरपूर देशाची सेवा केली, महाराष्ट्राची केली, आंबेगाव तालुक्याची सेवा केली, त्यांनी भरपूर कामे वगैरे केली.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय इकडे बिबटे आहे का?
आहे.
आहे.
हो.
मग काय काळजी घेता?
काय आता काळजीला काय, तो येतोच आहे, जातोच आहे काही ना काही जनावर घेऊन.
आता नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या.
हो.
आंबेगावचे सुपुत्र शिवाजी आढळराव त्यांना आंबेगावकरांनी नाकारलं.
नाकारलं.
काय त्याचं कारण?
ते इकडून तिकडे गेले त्याच्यामुळं नाकारलं लोकांनी.
अच्छा, म्हणजे इकडे तिकडे उड्या मारलेलं आवडलेलं नाही.
हो.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे.
हो.
दिलीप वळसे पाटलांनी गेले 35 वर्ष आंबेगाव तालुक्याचा विकास केलाय नाही केलाय तुम्हा लोकांना माहिती आहे.
हो.
देवदत्त निकम आणि वळसे पाटील सामना होण्याची शक्यता आहे.
हां.
तालुक्याला कोण माणूस कामाचा, वळसे पाटील की देवदत्त निकम?
आमच्या इथून तर देवदत्त निकमलाच मतदान होईल.
त्याचं कारण नेमकं काय? वळसे पाटलांचं काय चुकतं?
कारण इथून मागच्या काळात बरं केलेलं आहे त्यांनी कारखान्यावर इकडं तिकडं काही.
वळसे पाटलांचं काय चुकतंय आणि काय चुकलंय?
ते मागच्या वेळेला झाले त्या वेळेला म्हणले का आम्हाला पुढची तिकीट नाही लागत, का गेलं राहणार नाही. मागच्या वेळेला आम्ही त्यांना निवडून दिलं होतं. ते आमच्या इथं बोलले होते का आम्ही नाही नाही, त्या वेळेला मागच्या वेळेला आले ते त्यावेळेस वेळेला बोलत होते का आम्ही पुढच्या वेळेला येणार नाही, आत्ताच्या वारीला आम्हाला संधी द्या.
ते म्हणाले होते का 24ला मी मतं मागायला येणार नाही?
तेव्हा दिली होती आम्ही संधी.
समजा वळसे पाटलांची कन्या उभी राहिली तर काय पाहिलं चित्र पाहायला मिळेल? देवदत्त निकम की त्यांच्या कन्या?
देवदत्त निकम.
अपूर्वा वळसे की देवदत्त निकम?
नाही नाही, देवदत्त निकम अंक जातील बरीच लोक.
तुम्ही देवदत्त निकम यांचे एवढे फॅन असण्याचं कारण काय? म्हणजे मी देवदत्त निकमांचा विरोधक नाही.
कारखान्यावर इकडं तिकडं मंच सभापती राहिले त्यावेळेला त्यांनी का मार्केटचं चांगलं काम केलं त्यावेळेला, त्याच्यामुळे लोकांचे त्यांच्यावर भावना बसून गेली.
आता लोक नरेंद्र मोदी यांच्यावर खूप नाराज होते, शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही किंवा असं लोक जे जे म्हणायचे ते ते पुन्हा पंतप्रधान झाले.
झाले पण आता मग तरी पण महाराष्ट्र तर त्यांच्यावर नाराजच आहे ना.
शेतकरी नाराजच आहे.
नाही नाही, महाराष्ट्रच नाराज आहे ना त्यांच्यावर. मग शेतकरी काय आणि महाराष्ट्र, अख्खा महाराष्ट्र नाराज आहे म्हणून तर त्यांची सीटं नाही आली ना.
तर राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कोणाची सत्ता यावी असं वाटतं, शरद पवार की अजित पवार?
हां. तर अजित पवारांचं इकडं वर्चस्वच नाही, शरद पवारांचंच आहे.
शरद पवारांचंच.
मग
आता काही लोक अशी चर्चा करतायत की वळसे पाटलांनी पुन्हा शरद पवारांकडे जावं.
हां. नाही, ते आता त्यांचा वैयक्तिक सभा झाला, ते आता गेलेलेच आहे.
तुम्ही मतदान केलंय, तुम्ही मतदान केलंय की पुन्हा त्यांनी वळसे पाटलांकडे यावं का?
हो हो, पण त्या वेळेला केलं त्यावेळेला ते उडी मारलेलीच आहे. मग ती पुढं आता
वळसे पाटलांनी हो, मग म्हणूनच त्यांनी पुन्हा साहेबांकडे यावं का? वळसे पाटलांनी शरद पवारांकडे यावं का परत?
नाही, आता ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, आपण मी कसं काय सांगणार.
काय सल्ला द्यायचा नाही.
नाही.
आपण मतदान केलं होतं, मतदाराला काय अधिकार नाही.
हो. नाही नाही नाही, त्यावेळेला त्यांना मतदान केलंच होतं आम्ही, पण आता इथून पुढचं करणार का नाही ते तर आता आम्ही सांगितलं तुम्हाला का आम्ही यांच्या बाजूने म्हणून, देवदत्त निकमच्या बाजूने.
कोणाच्या?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.